भाजप महायुतीचे ऐरोली विधानसभेचे उमेदवार गणेश नाईक यांचा कार्य अहवाल उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते प्रसिद्ध करण्यात आलाय. यावेळी भाजप कार्यकर्त्यांना फडणवीस यांनी मार्गदर्शन केलंय. रोज अनेक मतदारसंघात आम्ही सभा घेत आहोत, मात्र ऐरोली हा मतदारसंघ विजयी होणार आहे म्हणून येथे सभा घेणार नाही, म्हणून मी कार्यकर्त्यांची भेट घेण्यासाठी आलोय. नवी मुंबईमध्ये गणेश नाईक यांचं काम प्रचंड आहे. यामुळे गणेश नाईक स्वतःचा रेकॉर्ड मोडतील आणि प्रचंड मतांनी निवडून येतील. बेलापूरची जागा देखील भाजप महायुतीच्या उमेदवार मंदा म्हात्रे जिंकून येतील असा विश्वास देखील फडणवीस यांनी व्यक्त केलाय.
खरं म्हणजे या मतदारसंघामध्ये आणि या नवी मुंबईमध्ये नाईक साहेबांनी केलेलं जे काम आहे हे कोणालाही सांगण्याची आवश्यकता नाहीये. खऱ्या अर्थानं नवी मुंबईचे शिल्पकार म्हणून नाईक साहेबांकडे पाहिलं जातं. महानगरपालिकेच्या माध्यमातनं, राज्य सरकारच्या माध्यमातनं सातत्याने त्यांनी ही दिशा देण्याचं काम केलं आहे. आणि म्हणून मला विश्वास आहे की याही वेळी आधीपेक्षा म्हणजे आजपर्यंत त्यांनी जी काही मॅक्सिमम लीड घेतली असेल, जो साहेबांचा रेकॉर्ड असेल, स्वतःचाच रेकॉर्ड यावेळेस ते तोडतील आणि प्रचंड मताने निवडून येतील. आणि नवी मुंबईमध्ये आपली जी बेलापूरची जागा आहे, ज्यावर मंदाताई म्हात्रे आपले उमेदवार आहेत, त्या ठिकाणी देखील भारतीय जनता पार्टी पूर्ण ताकदीने लढते आहे. आपले सगळे कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत आणि मला विश्वास आहे की या दोन्ही जागा भारतीय जनता पार्टी निवडून येईल आणि शंभर टक्के निकाल नवी मुंबईचा हा भारतीय जनता पक्षाच्या बाजूने असणार आहे.
Maharashtra News twenty four साठी अनिश बाबर, नवी मुंबई.